हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सुरू आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक आणि आत्ता एकदम पटपट स्वयंपाक करायला लागले मी. तर चालता थोडासा लेट पण आणि कढी करायचे होते तरी तर घेतलं होतं सकाळी दही आणि कढी आठवड्यातून एकदा दोन वेळा करत असतो आम्ही. तर दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, मीठ घातलं आणि 1 किंवा 1.5 चमचा बेसन घालायचं, म्हणजे कसं कढी आहे तर ती फुटत वगैरे नाही त्यामुळं. नंतर बेसन घातले का आता पटापट मिक्सरला फिरवून घेतली. तर बघू शकता आपली कढीची सगळी तयारी झाली. आणि मी काय केलं तर सांगू का, म्हणजे थोड्या वेळापूर्वीच मी कुकर पण लावून घेतलं होता, म्हणजे भात पण आता माझा झाला. तर कढी म्हणले की भात तर लागतो आणि मला सगळ्यात जास्त कढी भातच खायला आवडतं. नंतर मग आता सकाळची म्हणजे सकाळी केली ती शेंग पण होती सकाळची, तर ती शेंग पण आता एका साईडला ठेवली आणि मग ती पण खायची होती आणि मग आता कढी पण करायची होती. तर मी इथं कट्टा पुसून घेतला आहे, वरवंटा धुवून घेतला आणि आता अद्रक आणि लसूण हे मी बारीक करून घेणार आहे आणि ते मिरची आहे तर मिरची पण 1, 2, 3 काढून घेते. संचितला काही आवडत नाही त्यामुळे संचितसाठी मी ऑमलेट किंवा अंड्याची पोळी करणार आहे. आणि मग आमच्यासाठी बनवते कढी. आणि सगळ्यात पहिलं कढी करून घ्यायची, नंतर सकाळच्या पण म्हणजे असं काय म्हणतो आपण त्याला, दुपारच्या पण रोट्या होत्या थोड्याशा, त्यामुळे मी आता मोजून 2च चपात्या करणार होती. मग सगळ्यात पहिले सगळी कढीची तयारी करून घेतली मी आणि कट्ट्यावरच मी अद्रक लसूण आहे तर कट करून घेतलं, कढीपत्ता चांगला चांगला साईडला काढला, मिरची कट करून घेतली आणि आता कढईमध्ये तेल पण घातले आणि स्टीलच्या कढईमध्ये कढी बनवते. आता स्टीलच्या कढईमध्ये असं पण म्हणतात की ऑइल म्हणजे जे ॲल्युमिनियम असतं ना तर त्याच्यात खाऊ नका आणि खरं खाल्ल्याला चांगलंच नसतं निघतं असं म्हणतात, पण आता आमच्याकडं आहेत कढया तर मी करत असते. आणि खरं सांगायचं झालं ना, पहिल्यापासून त्या ॲल्युमिनियममध्ये खायची सवय लागली आणि लोखंडाच्या कढईमध्ये खायची सवय लागली. आणि लोखंडाच्या कढईमध्ये पण कढी करू नका असे म्हणजे बऱ्याच जणांनी कमेंट केलं, त्या मी कढीची रेसिपी टाकली होती तेव्हा. आणि ॲल्युमिनियमच्या पण कढईमध्ये करू नका म्हणतात. आता स्टीलच्या कढईमध्ये ना कढी म्हणजे असं त्या दोन्हीमध्ये जशी टेस्टी होते ना तर तशी कढी टेस्टी होत नाही असं मला वाटतं. तरी पण आता करते मी. आणि आता कढी कशी केली, तेल गरम करून घेतलं, जिरे मोहरी कढीपत्ता घालायचा, मिरची घालायची, अद्रक लसूणची पेस्ट घालायची. आणि मी काय केलं तर हळद तर मगाशीच म्हणजे मिक्स केली होती, त्यामुळे आता काय हळद वगैरे घातली नव्हती. आणि कमी गॅसवर किंवा फुल गॅसवर कढी, माझी कढी तर फुटतेच बरं का, त्यामुळे बरेच जण असं म्हणतात की कढी म्हणजे असं कंटिन्यू नाही हलवलं तरी चालते, पण मला काय माहिती, मला कंटिन्यू कढी हलवावी लागते. कंटिन्यू जोपर्यंत उकळी येत नाही ना तोपर्यंत कढी कंटिन्यू हलवून घ्यायची. आणि आपल्या छान अशी कढीला उकळी आली का गॅस बंद केला, अजून मीठ घातलं नाही त्यामुळे मीठ थोड्या वेळाने घालणार आहे. आणि आता चपात्या पटापट करून घेते. 2च चपात्या करायच्या होत्या, सकाळच्या थोड्याशा रोट्या होत्या, मी तर फक्त कढी आणि भातच खाणार होते, त्यामुळे मी तर काही चपाती खाणार नाही. आणि आई दादांना तर होत्या दुपारी चपात्या केलेल्या, तर त्या ते तेच खाणार होते.
तर इथं माझं बघा गप्पा मारत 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 मी पटापट अशा चपात्या करून घ्यायला लागले. आणि संचेच्या पप्पांचं चाललं होतं संध्याकाळचं, ते रोज संध्याकाळी अगरबत्ती आणि धूप लावत असते. मग ते किचनमध्ये फिरवायचं, सगळीकडून काना कोपरा घराचा सोडायचा नाही, सगळीकडून ते फिरवत असतात. तर ते मी बोलत बोलत चाललं होतं. आणि मग आता एवढं सगळं झालं की लगेचच आता संचितला ऑमलेट पण करून घ्यायचं होतं. त्यामुळे आता 2 चपात्याला काही वेळ लागत नाही, पटकन होतात चपात्या. आणि मला तसं पण स्वयंपाक करायला उरकतं, त्यामुळं मग काय पटापट वरची चपाती होते तोपर्यंत खालची चपाती लाटून झाली माझी. आणि आता मग लगेचच ऑमलेटची तयारी करून घ्यायची. आणि संचितचं स्कूल कसं सकाळी लवकर असतं, सकाळी लवकर स्कूल असल्यामुळं आम्ही ना जवळपास एक 6:45 7 वाजता जेवण करायला बसतो आम्ही. आणि 7:15 7:30 वाजेपर्यंत आमचं जेवण होतं. त्यामुळं मग स्वयंपाकाला पण मी लवकरच सुरुवात करून घेत असते. त्यामुळं मग आता जवळपास एक म्हणजे आता कढी करायची होती, त्यामुळं मी थोडंसं म्हणजे लेटच केली सुरुवात, कारण कढी कशी गरम गरम खायला बरी वाटते. आणि त्यामुळं मग पहिली कढी करून घेतली. आता चपात्या आणि झाकण लावून घेतलं होतं. आणि तरी पण अधूनमधून चाललं होतं घड्याळाकडे बघायचं काम, कारण जेवायला लेट झाला की नंतर फिरायला लेट होतो, फिरायला लेट झाला की झोपायला लेट होतं आहे. मग त्यामुळं चाललं आहे आपलं पटापट असं स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक इथं बघता बघता चपात्या झाल्या, कढी झाली. आता संचेसाठी आता अंड्याची पोळी करायला लागली. आणि संचित कसं आता एवढं सगळं केलं ना, संचित काही खात नाही आमचं. हे एवढी अंड्याची पोळी केली ना, त्यांनी अजिबातच काही खाल्ले नाही, तीच मलाच खावी लागली. तर असं असतं आता कढीसोबत कसं खायचं, आता केली म्हटल्यावर टाकून पण द्यायला येत नाही, त्यामुळे आम्ही दोघांनी थोडी थोडी खाल्ली. संचित आमच्या असंच असतं, काहीतरी चुनू मुनू काहीतरी खातो आणि जेवण जास्त काही करत नाही. तर गरम गरम अशा तव्यामध्ये पटकन अशी पोळी आपली तयार होते. आता झालं की एवढं सगळं काय गपचूप आम्ही असं आजचं म्हणजे असं चपात्या झाल्या, भाजी झाली, काय पण झालं ना, तर असं 5 मिनटं 2 मिनटं किंवा असं अजिबातच नाही. झालं ना सगळं लगेचच मग लगेचच म्हणजे असं जेवणाचे ताटं तयार करून घेत असते. जे काय थोडीफार भांडे ते टबमध्ये काढून घेतली आणि थोडंसं तेल कमीच वाटलं मला, त्यामुळं मग थोडंसं पोळी तेल घातलं. आता अंड्याची पोळी असू द्या, ऑमलेट असू द्या किंवा भुर्जी असू द्या, जरा तेल जास्त असेल ना तर चांगले लागते. तर इथे बघू शकता आपली छान अशी अंड्याची पोळी तयार झाली. आता हे सकाळी काय केलं तर मला पण आठवत नाही. हो, कोबी होता बरं का, डाळ नव्हती, तर माझ्या पण लक्षात नाही. तर असं असतं. तर इथं सकाळचा थोडासा कोबी घेतला आणि नंतर आता जी कढी आहे तर ती पण घ्यायची आणि मस्त असं जेवण करायला बसायचं. आणि चला तुम्ही सगळेजण या जेवण करायला. तर पटापट पटापट असे पळून पळून कामं करते असं मी दिसते. आणि हे स्वयंपाक करायला ना मला म्हणजे अर्धा तास लागला असेल, मला काही जास्त वेळ लागत नाही, अर्धा तास किंवा त्याच्यापेक्षा पण कमी, कारण ते पण काय झालं कढीला कंटिन्यू हलवत उभा राहायला लागते, त्यामुळे ते अर्धा तास आपण पकडू शकतो. तर इथं कढी आहे आपली. आता मी काय करते, म्हणजे असं म्हणतात की डायरेक्ट मीठ घातलं की कढी फुटते, तर त्यामुळे मी कढी करून थोडीशी थंड होत आली का मग मीठ घालत असते मी. आणि कढी मला असं डायरेक्ट खायला नाही आवडत, त्यामुळे मी म्हणजे मला जास्त आवडतच नाही कढी खायला, पेल आवडते मला. त्यामुळे मी त्याच्यामध्ये साखर घालत असते आणि चमच्याने मिक्स करायचं आणि अशी पेची साखर घातलेली कढी छान लागते. नंतर इथं आहे भात, चपाती, दुपारची काय म्हणतो त्याला, दुपारचा कोबी, कढी आणि भात. तर असं आहे संध्याकाळचं जेवण. आणि तर संचितचं आणि माझं दोघांचं एकच ताट असतं आणि संचितच्या पप्पांचं त्यांचं सेपरेट असतं. संचित काय हाताने खात नसतो, मला चारायला लागत असतं. तर अशी असती पटापट स्वयंपाकाची तयारी.
माझं ताट वाढून झालं आहे. तर कढी हे माझ्यासाठी नाही, संचितला ऑमलेट आणि चपाती केली, म्हणजे प्लेन पोळे आणि कोबी भात आणि हे मी खाणार आहे आणि हे त्यांच्यासाठी ताट वाढले. चला तर या तुम्ही सगळेजण जेवण करा. आता बघू शकता 6:45 वाजलेत.
आता मी आता
हां संचित बोलतोय, काय म्हणतोय बघू दे. हां केलं की चालू, बोल.
केलं. हा तर ना मी ना आता खेळायला लागलो डीमार्ट डीमार्ट.
डीमार्ट डीमार्ट.
हा.
हां किती वाजले टाइम?
GR green.
हां.
आता वाजले तुला सांगतो 9 वाजून 5 मिनिटं झाली.
हां संध्याकाळचं जेवण केलं, ऑमलेट खाल्लं, चपाती खाल्ली, थोडंसं फिरून झालं. हां.
तर दादा आई दादा सोबत मी त्यांना काय म्हणतात,
आणि आता कॉफी कॉफी ह्या टायमिंगला कोण पितं का?
ह्या पप्पाने बोलले बघा आता ठुसायला लागले.
ठोसाय नाही म्हणायचं, व्यवस्थित बोलायचं है ना. टॅब कॅन्सल करून टाकायचा मग.
आवाज बघा.
असं काय नाही. ए कशाला लावलंय ते?
ऐकलं
असं काय नाही, त्याच्यावर काय लिहिलं नाही किंवा माझ्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी साधे, असं काय नाही.
काहीच नाही की तोंडात.
तुम्हीच सांगितलं की एवढ्या मोठ्या कपामध्ये कोण तर कॉफी पितं का? यूज अँड थ्रोचे ग्लासात.
तुझ्या थोडं चांगलं नसते प्यायला.
<laughs> हे घ्या, पेल्यात पेल्यात प्या.
बोलो माझं थोडंच घेतलं ओतले मी ह्याच्यात थोडं थोडं.
मी नाही एवढं घेणार कॉफी, कशाला करायला लावली एवढी? धरा. हम्म हम्म हम्म.
तुम्हाला ऐकलं तर एक भरून कर म्हणलं होतं आणि ती 1/3 घे असं म्हणलं होतं, थोडं थोडं दोन दोन.
ये रे संचित, कॉफी प्यायला चल, तुझी फेवरेट कॉफी. पित नाही कॉफी?
अरे थोडा वेळ मी हे एवढं बुक
थोडा वेळ वगैरे काय नाही बघ, ये पटकन चल.
गरम होतंय आपलं थंड होते रे.
थंड होऊ दे.
तर इथं आहे छान अशी कॉफी. हे बघ साई लागली तिच्यावर, धर. झाली का चांगली? नाही काय मला बघून तिची कंडिशन बघून काय चांगली झाली असं वाटते नाही. ये ना. जो कानून असतो सांगू का असतो काय बाबा संचित तर भो जसा पुण्याने जे संचित आला, काय हसताय काय करताय?
सांगू का जोक? सांगू का? सांगू का?
बाळाची आमच्या
ते जोक मारू का असं म्हणायचं रे.
भाषाच बदलली. वहिनी सुद्धा म्हणायला लागल्या संचित पहिल्यासारखं बोलत नाही आता.
हाँ
हां
हाँ, है एक जोक आता. आपका बेटा पढ़ने में बहुत ज्यादा कमजोर है, मतलब बहुत ज्यादा कमजोर है.
हाँ.
तो लेकिन लिखने कैसा है?
मग काय खरंच बोलत
लिखने में कैसा है?
उसमें तो बहुत ज्यादा गंदा है, उसको अपनी खुद के हैंडराइटिंग समझ नहीं आती.
पढ़ने में कैसा है?
पढ़ने में तो अच्छा ही नहीं है, बोलते ही अक्षर नाच रहे.
खेलने में कैसा है?
खेलने में अच्छा है पण पढ़ाई में नहीं है.
अच्छा है. तुम कैसे हो?
अच्छा हो.
होय हो, असं आपण म्हणाय पाहिजे, स्वतःच म्हणतोय अच्छा हो. संचितला आमच्या टॅब येणार आहे आता. संचित त्यामुळे सगळं म्हणेल तर ऐकतोय, सगळं करतोय. आता संचित आता कॉफी पितोय. कॉफी पिऊन झाले की पटकन असा 4चा किंवा 3चा टेबल म्हणून दाखवणार, किंवा 5चा टेबल म्हणून, 5चा दाखव टेबल म्हणून.
आहे.
ओके, दाखवणार म्हणून टॅब येतोय त्याचा ना.
आता म्हणतो की 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30, 5 7 जा 30, 5 6 जा 40, 5 7 जा 45, 5 8 जा
हां, म्हणून दाखवा. हां हां हां
35.
35, 5
हां,
8
10, 5 8 जा 48,
8
40.
40.
40, 5 10 जा 50.
हां,
5 9 राहिले. 5 9.
5 9 राहिले की. संचितचं काय होतंय, ते 5 1 जा 5 2 जा त्याच्यात होतंय. लिहिताना व्यवस्थित लिहितोय, ते म्हणताना ते तर कन्फ्यूज होते, नीट म्हणायला येत नाही त्यांना. 5 1 जा 5, 5 2 जा.
इंग्लिशमध्ये मोठं आहे का? 5 1 जा 5.
हां, मराठीत कसं 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 24 असं मराठीत भारी. तुमचा कशाचा 5 1 जा 5 1 जा आणि 2 1 जा <laughs> 3 1 जा.
या ह्याला बघा, तुमच्या बेटाने काय चांगलं लिहिलंय.
आणि 11चा पाडा असेल काय? 11चा पाडा असेल तर काय मग 11 1 जा. अरे बाबा, 11 1 जा, 11 11 2 जा.
मला 100 तर ऐका, मला 100चा टेबल येतोय.
हां,
100 1 जा 100, 102 जा 200, 103 जा 300, 104 जा 400, 105 जा 500, 106 जा 600, 107 जा 700, 108 जा 800, 109 जा 900, 110 जा 100.
100
1000.
1000. हळू ब्लँकेटवर सांडेल
सांडू दी.
आणि सांडल्या धुणार कोण ब्लँकेट? सांडू दे.
मग काय तर वास कसला आहे.
टिंग टिंग टिंग.
किती मोठं ब्लँकेट आहे जड बघ ते. मला तू उचले ना ते ब्लँकेट कधी उचलायचं एवढं मोठं? हां,
5 6चा टेबल येते.
6चा अजून 6चा शिकवलंय त्यांना? नाही शिकवलंय 6चा.
शिकवलं की लिहिले तर 5 6 झाले तुम्ही याला राहिले.
लक्ष्मीच्या वेळेस घर गेलतो तेव्हा.
6 पण झालं, याला येत नाही.
मग सिक्सचा कधी पाठ कराय?
6 1 6, 6 2 10.
हं, 12. चला पाडे आता विसरले सगळं.
पुढील 3 तासात हिंगोली, जळगाव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे. मंत्रालय, मुंबई. बघ, 8:30ला मेसेज आला आहे.
पाऊस पडणार आहे.
म्हणजे आता वाजले 9, 8:30, 9:30, 10:30, 11:30 पर्यंत.
अरे मी सर
तोंडावर पाणी
कॉफी फस्त झाली हा.
नाही काय केलं.
लावूया की. तर मी ना आता मी जे क्रीमा विकते ना, तर आता ह्यांच्यावर चाललाय त्या क्रीमांचा.
5 5 2 10, 5 3 15, 5 4 10.
नाही सगळे म्हणणार क्रीमा सगळ्यांना देते, स्वतःच्या नवऱ्याच्या डोळ्याच्या खाली सर्कल किती. 5 दिवसात कमी वाटते का नाही? तुम्हाला काय वाटतंय सांगा, खरं खरं सांगा, वाटते का?
नाही काय सारखं
हो, नाकावर नाकावर किती वास येते, ते काळ असं टॅनिंग आल्यासारखं झालं, ते नाही का कमी वाटत?
बंद करतो दिसतंय
हां, काय सुद्धा दिसत नाही, चांगलं बसलाय की.
बंद. डोळ्याला त्रास व्हायला लागला रे.
काय डोळ्यांना त्रास होतोय? चांगलं व्यवस्थित बसलाय आणि काय
बंद कर. पडलंय सगळं असं म्हाताऱ्या माणसांना रुमाल
असं द्या. म्हातार झालाय की तुम्ही आता.
होय असं.
टॉर्चचा त्रास वहिनीसारखं तुमचं पण चालू झालं. वहिनी पण रेसिपी काढताना त्या दिवशी टॉर्च लावली म्हणून मसाला करपून गेला सगळा. बोलते दिसत नाही मला टॉर्च लावल्यावर. नाही ना रे संचित? चला तर मग bye bye, good night.
Bye bye दोस्तो, सबस्क्राईब करा.
तोंड धुवून आला का?
हा.
जा मग.
आलो की.